आणि तुम्ही जरा कान डोळे नीट उघडे ठेवून ऐका की हे क्लस्टर जे आहे लोकांच्या सोयीसाठी केलं आहे. एस आर ए जे आहे त्याच्यामध्ये मर्यादित सगळ्या गोष्टी होत्या, त्याच्यामध्ये सगळ्या मर्यादा आपण काढून टाकलेल्या आहेत. आणि म्हणून या सगळ्या ज्या काही क्लस्टरच्या योजना आहेत, आता वाघे इस्टेटमध्ये क्लस्टर चालू झालं, जाऊन बघा तीस मजल्याची इमारत सुरू झालेल्या आहेत चार पाच ठिकाणी. मुंबईमध्ये जाऊन बघा, चेंबूरला रमाबाई आंबेडकर नगर सतरा हजार, घाटकोपरला सतरा हजार घरांचं क्लस्टर आपण केलंय. पंचवीस वर्ष तिथं कोणी भाडं देत नव्हता, कुठं गेला कोण माणूस माहीत नाही, किती लोक जिवंत आहेत किती लोक गेले काही कळत नाही. तिथं जाऊन तुमच्या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना एकशे साठ कोटी रुपये भाड्याचे वाटले, भाड्याचे चेक दिले. त्यामुळे तुम्हाला इथं पर्यायी व्यवस्था, त्याचं भाडं योग्य प्रकारे कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही सांगितलेलं आहे. आमचा इंटरेस्ट काय, लोकांना चांगलं घर देणं, लोकांना वेळेत घर देणं, लोकांना चांगल्या ॲम्युनिटी सोयीसुविधा देणं आणि चांगल्या क्वालिटीचं घर देणं हे आपलं आहे उद्देश आहे. त्यामुळे तुम्ही कधी मला भेटू शकता, कधी कुठे काही चुकीचं काम कोणी करत असेल तर. आणि त्यामुळे हा आपला सगळा जो क्लस्टरचा आज योगायोगाने तुम्ही इकडे मला आणलंय, मी तर यांना एक चांगलं प्रेझेंटेशन पण तयार झालंय तेही एकदा दाखवा. पण आपल्याला मी सांगतो की अतिशय चांगल्या दर्जाचे घरं या ठिकाणी मिळतील आणि चांगल्या सोयी सुविधांसह घरं मिळतील.